केंद्र शासनाच्या विरोधात दिल्ली येथे कृषी विधेयकाच्या विरोधात सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनात पाठिंबा देण्यासाठी व शासनाचे डोळे उघडण्यासाठी युवा शेतकऱ्याने युवा एल्गार कार्यालय मारवाडी चौकात गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. ज्या युवा शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली त्या उपोषणकर्त्यांचे नाव धनंजय वानखडे पाटील असून तो युवा एल्गार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. या संघटनेच्या नावावर त्यांनी शेतकऱ्यांवरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अनेक आंदोलने, आमरण उपोषण केले आहेत. एवढेच नाही तर त्यांनी शेतकऱ्यांसाठी काठसावरीच्या झाडावर चढून वीरगिरी केली आहे. एवढे करूनही शासनाला जाग न आल्यामुळे त्यांनी चक्क जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विष प्राशन केले होते. या आंदोलनाचे सगळे पुरावे उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांवरील अन्याय पाहून त्यांना रावले गेल्या नसल्यामुळे त्यांनी हे आमरण उपोषण मांडले असल्याचे उपोषणकर्ता धनंजय वानखडे पाटील यांनी सांगितले. युवा संघटना ही शेतकऱ्यांवरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी नेर तालुक्यासह इतर गावात दिसून येते. पुढे असे म्हणाले की केंद्र सरकार कृषी विधेयक कायदा रद्द करत नाही तोपर्यंत माझे हे उपोषण सुरूच राहील आणि शेतकरी विरोधी कायद्याचा निषेध करण्यासाठीच मी आमरण उपोषणाला बसलो आहो. या उपोषण मंडपाला भेट देतेवेळी पॉवर ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई, सचिव मनोज झोपाटे, सहसचिव वशीम मिर्झा, प्राध्यापक एन इवा धांदे, किशोर वंजारी, निलेश वाहने, राजू धोटे धर्मपाल, नामदार तलवारे, विक्रम झाडे, umesh गायकवाड अनेक मान्यवर उपस्थित होते.
दिल्ली येथे शेतकरी आंदोलन चालू आहे. एक महिन्यापासून आंदोलन चालू आहे. याचा परिणाम म्हणून आम्ही नेर शहरात आमचे सगळे शेतकरी बांधव आणि युवा एल्गार संघटनेच्या वतीने दिल्लीच्या शेतकऱ्यांना, दिल्लीला पोहोचलेल्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आमरण उपोषण नेरमध्ये चालू केलेले आहे. आणि हे दिल्ली येथील आंदोलन जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत आमचे आंदोलन चालू राहील आणि त्यांना पाठिंबा देणार.
नवनाथ दरोई, Vidarbha news, नेर.